नाशिक दिंडोरी कळवण रोड चौपदरीकरण, हायवे चेन्नई सुरत मार्गाचे काम सुरू करावे, खासदार भगरे यांचे केंद्रीय मंत्री गडकरी यांना साकडे. दिंडोरी नाशिक दिंडोरी वणी कळवण रस्ता चौपदरीकरण करण्याचा आग्रही मागणी खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली. दिल्ली येथे आज माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची खासदार भास्कर भगरे यांनी नाशिक दिंडोरी वणी कळवण रस्त्याचे चौपदरीकरण, चेन्नई सुरत महामार्ग, नाशिक आग्रा महामार्ग, उड्डाणपूल आदींसह मतदारसंघातील रस्ता प्रश्नावर भेट घेत सविस्तर चर्चा केली. भगरे यांनी नाशिक दिंडोरी वणी कळवण हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून सदर रस्ता अरुंद आहे. सातत्यानं अपघात होत आहेत. आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा होत असून गुजरात, राजस्थानमधून लाखो भाविक तसेच सिंहस्थासाठी येणारे भाविक हे वणी सप्तशृंग गडावरही येणार असल्याने सदर रस्ता चौपदरीकरण होणं अत्यावश्यक असल्याचं भगरे यांनी गडकरी यांना सांगितलं. गडकरी यांनी सदर रस्त्याचे चौपदरीकरण अत्यावश्यक आहे असे सांगत सिंहस्थ नियोजनमध्ये सदर रस्ता चौपदरीकरण करण्याचे निर्देश देण्यात येतील असे आश्वासित केले. चेन्नई सुरत महामार्ग कामास लवकरात लवकर मंजुरी. चेन्नई सुरत हा महत्त्वाकांक्षी महामार्ग रखडलेला असून सदर महामार्ग व्हावा, संपादित होणाऱ्या जमिनींना योग्य मोबदला मिळावा अशी मागणी खासदार भगरे यांनी केली. यावर केंद्रीय मंत्री गडकरी यांनी सदर महामार्गाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळापुढे असून त्याला लवकरच मंजुरी मिळेल असे आश्वासित केले. दहावा मैल खडकजांब उड्डाणपुलाचे काम सुरू, तर शिरवाडे वणी फाटा, सोग्रस फाटा येथेही होणार उड्डाणपूल. नाशिक आग्रा महामार्गावर विविध फाट्यांवर वारंवार अपघात होत असून त्या दृष्टीने उपाययोजना व्हाव्यात. मंजूर असलेले दहावा मैल खडकजांब येथील उड्डाणपूल भुयारी मार्ग जलद गतीने व्हावे, सोग्रस फाटा, शिरवाडे वणी फाटा येथे उड्डाणपूल व्हावा अशी मागणी केंद्रीय मंत्र्यांकडे करण्यात आली. याबाबत गडकरी यांनी संबंधितांना
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.